तो थंडी स्पेशल आज बनवत आहे मी गाजरचा हलवा, तो पण गूळ टाकून. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो गाजरचा हलवा बनवून झाला, मी थोडीशी एक झोप घेतली. त्रिशाची पण दुपारची झोप झाली, ती उठली. नंतर मी तिला भरवला गाजरचा हलवा आणि विचारलं की बेटू कसं झाला गाजरचा हलवा, तर ती ॲक्शननी बघा सांगते आहे की छान झाला आहे, सुंदर झाला आहे. आणि मग नंतर लगेचच मी झाले तयार. बघा मी आता झाली आहे तयार, कारण की आम्हाला जायचं आहे बाहेर. थांबा थांबा सांगते कुठे जाणार आहे. सो आम्ही आलेलो आहो माझ्या मोठ्या आई मोठ्या बाबांच्या घरी आणि खूप दिवसांनी आम्ही त्यांना सरप्राईज व्हिजिट म्हणून भेट द्यायला आलेलो आहो.
खोलून दे बरं. हां,
हो.
दे आबाला वरण भात.
हा, वरण भात. हा, यम्मी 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 यम्मी.
कसं आहे म्हणतात का आबा वरण भात?
खूप छान, यम्मी यम्मी आहे. ठेवून दे आता.
आजीला पण दे ना, आजीला नाही देत का?
आजीला दे.
माझं पोट भरलं, मी जेवली. ते आबाज उपाशी होते. आबाज.
झाली त्रिशाच्या मामा मामीची पण तिथे एंट्री.
बबड्या म्हणजे बबड्या.
आज आम्ही त्यांना अचानकपणे भेट दिली होती. तसंच एक सरप्राईज आजी आजोबांनी त्रिशासाठी पण आणून ठेवलं होतं. तर आजीनी त्रिशाला ही चेन जी आहे ती घालून द्यायला बघत होती, ते तिचं गिफ्ट होतं, पण ती रडायला लागली, घातलंच नाही.
आले आले, तिला आता गिफ्ट नाही देत आहे माई, आता तर आईला देत आहे.
त्रिशाचं गिफ्ट मला मिळालं.
आले आले.
त्रिशीने गिफ्ट घातलं नाही म्हणून तिचं गिफ्ट जे आहे ते मलाच घालून मिळालं आणि थोडीशी माझीच मज्जा झाली. नंतर आम्ही तिथून निघालो. आम्हाला तर कॅफेलाच जायचं होतं, पण मोठ्या आईबाबांना जायचं होतं रिसेप्शनला. ते लोकं तिथे रिसेप्शनला गेले, फक्त एन्व्हलपच द्यायला जायचं होतं, पण तरीसुद्धा नवरदेव नवरीन तिथे आलेलेच नव्हते, म्हणून ते सुद्धा आमच्यासोबत आले कॅफेमध्ये, कारण की आज आम्ही पिणार होतो कॉफी. थंडी स्पेशल कॉफी पिणं तर सगळ्यांनाच बनते, हो की नाही? सो म्हणून आम्ही सगळेच बसलो कॅफेमध्ये थोडा वेळ.
तू काय खाणार आहे सांग बरं लवकर. काय?
जोरात बाबाकडे म्हणून सांग.
पनीर. अजून काय खाणार आहे?
त्रिशा क्या खाएगी?
थोडा क्युटी
क्या खाएगी?
मेक्सिकन राईस. राईसमध्ये खाते.
लवकरच हिला त्रिशाला जॅकेट काढायचं असतं, ते तिने लवकरच काढून घेतलं, जास्त वेळ सहनच होत नाही. त्यानंतर आलं त्रिशाचं फेवरेट पनीर, आल्याबरोबर गेलं ते त्रिशाकडेच पहिले. त्यानंतर तिने आपल्या आजीला भरवलं, आजोबाला पण सुद्धा भरवलं. त्यानंतर आला आमचा Mexican rice, paneer Mexican rice. आणि इतका सारा होता तो की आता आम्हाला विचार पडला की संपेल की नाही संपेल म्हणून, आणि तो खरंच संपलाच नाही.
पप्पांना काही जास्त खायचं नव्हतं म्हणून त्यांनी फक्त घेतली ब्लॅक कॉफी. हे सगळं खाऊन पिऊन आम्ही बघत आहोत बिलची वाट, कारण की आम्हाला आता मम्मी पप्पांसोबत जायचं आहे रिसेप्शनमध्ये सुद्धा. सो आम्ही इथे बसलेलो असताना इथे आजूबाजूला लहान लहान मुलं जे आहे ते खेळत होती. सो त्रिशाला हे बघून खूप छान वाटत होतं आणि तिचं असं म्हणणं होतं की मला पण सोडा, मी पण खेळायला जाते. पण ते थोडेसे मोठे होते आणि ही खूपच लहान होती, त्याच्यामुळे मी हिला सोडलेलं नाही. आणि बिल पे करून आम्ही लवकरच निघालो बाहेर.
दे पैसे घे.
पैसे दे, पैसे दे, तिचे पैसे दे.
पैसे दे, दे पैसे.
आले बाप, हे घे, टोप पण तुझी, पैसे पण तुझे, ठीक आहे.
तर आम्ही मम्मी पप्पासोबत गेलो या लग्नामध्ये. सो इथे फक्त मम्मी पप्पांना एनवलपच द्यायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही गेलो आणि जाता जाऊन आम्ही स्वीट काउंटरकडेच गेलो आणि बघा तिथे आम्हाला काय मिळालं. सो हे गुलाबजामुन विथ रसमलाईचा पाक होता आणि प्लेन गुलाबजामुन मी माझ्यासाठी घेतला होता. सोबतच त्रिशाच्या बाबांनी हा मूगदालचा हलवा पण घेतलेला होता. सो याच्यानंतर त्रिशाला दिसलं पापड. मला भयंकर थंडी वाटत होती, पण म्हणून मी कुठेच गेली नाही. हलवा मूगदालचा खूप छान होता. त्रिशाने आपल्या मामीला थोडंसं जुगाड केलं आणि घेऊन आली पापड. सो वीणा मम्मी जी आहे ती एनवलप देऊन आली आणि मग तिने पण थोडंसं गुलाबजामुन टेस्ट केलं. त्यानंतर आम्ही पप्पा गेले होते नवरदेव नवरींना भेटायला. सो आम्ही थोडेसे फोटोज वगैरे घेतले, इकडे तिकडे फिरलो. त्यानंतर जे आहे त्रिशा मामा मामीला आणि आजी आजोबांना बाय करून आम्ही आलो घरी. दिवशी सकाळी दत्तप्रभू जयंती असल्यामुळे आम्ही उठलो सकाळी 4 वाजता, म्हणजे माझ्या घरचे सगळेच उठले 4 वाजता. त्रिशा झोपलेली आहे, मी आणि त्रिशाचे बाबा 4:30 वाजता उठलो आणि त्यानंतर लगेचच आंघोळ करून आम्ही सुरुवात केली पूजा करायची, कारण की सकाळी 5 वाजता आमच्याकडे दत्तप्रभू जयंतीचा जो आहे म्हणजे हॅपी बर्थडे जो आहे त्यांचा सकाळी 5 वाजता सेलिब्रेट होत असतो.
पत्रं पुष्पफलं तोयं
श्री दत्तात्रेय महाराज की जय. जय जय दत्त दयाल करुणा निज स्वामी, कर भोजन वंदन करी कृपा करी नंदन जय अंतर्यामी. 5 वाजून 13 मिनिट झालेले आहे आणि इथे आमच्या घरची पूजा झालेली आहे, कारण की आज दत्तप्रभू जयंती आहे. तर <coughs> माझा आवाज थोडासा खराब आहे. आज दत्तप्रभू जयंती आहे तर आरती वगैरे सगळी झालेली आहे. आता त्रिशाचे बाबा बसले आहे पारायण करायसाठी. त्रिशाचे बाबा बसले आहे पारायण करायला. पारायण केल्यानंतर सुद्धा आम्हाला करायची असते आरती आणि त्रिशा अजूनही झोपलेली आहे. त्रिशाच्या बाबाला खूप सर्दी झालेली होती म्हणून मी त्यांना नाक पुसायसाठी रुमाल स्पेशली घेऊन गेली आणि त्यांच्याजवळ ठेवला आणि पारायण संपल्यानंतर आम्ही केली आरती.
आमची आरती वगैरे झाली आणि त्यानंतर लगेचच त्रिशाला जी आहे जाग आली, तर तिचे बाबा जे आहे तिला देवघरात घेऊन आले आणि केली पूजा तिने पण.
चला म्हणा आता गोपालकृष्ण महाराज की
जय, महाराज की
जय.
पूजा झाली की लगेचच त्रिशाला सांगावं लागत नाही दंडवत टाक, न चुकता ती पूजा झाल्यावर नेहमी दंडवत टाकत असते, ती आता पण ती करत आहे. त्यानंतर त्रिशाने मी केली मस्ती.
हे पिल्लू कोणाचं आहे? हे पिल्लू कोणाचं आहे?
थंडी वाटत आहे पण त्रिशूला स्वेटर नाही घालायचं आहे. आईच्या पिल्लू व्हायचं असं, आईचे स्वेटर घालून त्रिशूला करून दिलं आम्ही पॅक.
तुझी कोणाचे पिल्लू आहे तू?
तिचू माझू पिल्लू.
ती सगळी पूजा वगैरे झाली आणि आईने साबुदाणा बनवला. त्यानंतर आम्ही सगळे आलो दत्त मंदिरमध्ये आणि आज इथे पण खूप छान पूजा अशी मांडलेली आहे त्यांनी आणि इथे पण सगळं खूप सुंदर असं सजावट केलेली आहे. सो मंदिरात त्यांनी असं झुला काढलेला आहे आणि त्या पाळण्यावर दत्तप्रभूचं पूजा ठेवली आहे.
पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्ता
दत्तात्रय महाराज की जय.
पत्रं
फलं तोयं यो मे भक्ता
जय.
ॲज युजल न चुकता त्रिशाने घातले दंडवत आणि त्यानंतर मीही घातले. अशा प्रकारे केला आम्ही दत्त जयंती प्रभू सोहळा. सो तुमचा कसा झाला नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दिगंबरा दिगंबरा.